यवतमाळ नगर परिषदेत घनकचरा व्यवस्थापन निविदा प्रकरणाबाबत विभागीय आयुक्तांच्या चौकशी अहवालावर पंधरा दिवसात कारवाई करणार असल्याचा इशारा राज्याचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी दिला आहे. ते नागपूर हिवाळी अधिवेशनात विधानसभेच्या प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. त्यामुळे या घनकचरा व्यवस्थापन अनियमितता प्रकरणी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सह आणखी कोणते अधिकारी व कर्मचारी कारवाईच्या कचाट्यात सापडतात याकडे यवतमाळ शहरवासियांचे लक्ष लागले आहेत. उल्लेखनीय म्हणजे यवतमाळ नगर परिषदेत घनकचरा व्यवस्थापनासाठी गैरपद्धतीने डी एम एंटरप्राइजेस कंपनीस पात्र ठरविल्याबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रकरणी हायकोर्टात ही याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान विधानसभेत यासंदर्भात अधिक माहिती देताना मंत्री श्री सामंत यांनी माहिती दिली आहे की यवतमाळ नगर परिषदेतील घनकचरा व्यवस्थापन निविदा प्रकरणाचा विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्या चौकशी अहवाल प्राप्त झाला आहे. या अहवालानुसार जे दोषी आढळले असतील त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल. विभागीय आयुक्त यांच्या चौकशी अहवालानुसार पंधरा दिवसात कारवाई करण्यात येईल असेही मंत्री यांनी सांगितले. यावेळी आमदार यशोमती ठाकूर यांनी या संदर्भात उपप्रश्न उपस्थित करून चर्चेत सहभाग घेतला होता.